चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की एकतीस ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की एकतीस ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर एकतीस ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे एकतीस ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. आणि या पाचशेच्या तेजीमुळे अखेर एकतीस ऑगस्ट पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर आपल्यासारख्या सामान्य शेतकरी मित्रांना या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटला तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात आणि शेअरसुद्धा करतात, परंतु आपल्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायचं अनावधानानं राहून जाते. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून या ठिकाणी एकच कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी आपण सर्वांनी माझी हे मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ तर सातत्यानं बघावयास मिळतच राहतो, पण त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करून घ्याच.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की एकतीस ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update की आता एकतीस ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर एकतीस ऑगस्टपर्यंत असं काय घडताना दिसणार की ज्याच्यामुळे एकतीस ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात पाचशेची तेजी आणि ही पाचशेची तेजी आल्यानंतर अखेर एकतीस ऑगस्टपर्यंत कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे. चला तर मग या सर्व प्रश्नांची सविस्तर व अचूक उत्तरे आता घेऊयात जाणून. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. आपल्या सर्वांना हे माहीत आहे की बांगलादेशची कांदा खरेदी आणखीन सुरू झाली नाही, म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याचा भाव हा दबावात आहे. पण आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की येत्या बहात्तर तासांमध्ये आता बांगलादेशची कांदा खरेदी शंभर टक्के सुरू होणार आहे आणि याचबरोबर उत्तर भारत, ईशान्य भारत आणि पूर्व भारत इथं श्रावण महिना आता संपलाय. याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी प्रचंड वाढणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट की एकीकडे मागणी वाढणार आहे, पण दुसरीकडे कांद्याचा जो शिल्लक साठा आहे तो दिवसेंदिवस या ठिकाणी कमी होत चालला आहे, कारण आपल्याकडे चांगल्या गुणवत्तेचा कांदा अगोदरच कमी होता. याच्यामुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये पंधरा ऑगस्ट नंतर प्रचंड बदल होणार आणि या बदलामध्ये आपल्याला कांद्याच्या बाजारभावात सुरुवातीला तीनशे व त्यानंतर पाचशेची तेजी येताना दिसणार व याच्यामुळे एकतीस ऑगस्टपर्यंत कांद्याचा भाव पाचशे रुपयांनी सुधारून आपल्याला एकतीस ऑगस्टपर्यंत जर अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. मग कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात आला असेल तर कांद्याचा भाव दोन हजाराच्या आसपास पोहोचला की तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीवरती कांदा विक्री ही करायला पाहिजे, ज्याच्यामुळे शेतकरी मित्रांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपल्यास आवडलाय त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.